नाशिक रोड येथील पिंपळगाव खांब येथे तिसरा बिबट्या महानगरपालिकेच्या जलशुद्धीकरण केंद्राजवळ लावलेल्या पिंजऱ्यात जेरबंद झाला आहे. या भागात वन विभागाने तब्बल पंधरा पिंजरे या दोन ते तीन किलोमीटर परिसरात लावले असून त्यातील एका पिंजऱ्यात बिबट्या अडकला आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला वडनेर दुमाल्यातील साडेतीन वर्षाचा आयुष भगत याला दारातून बिबट्याने उचलून नेऊन त्याची हत्या केली होती. या घटनेने संपूर्ण शहर व जिल्हा हादरला होता. संतप्त ग्रामस्थ, स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी वन विभागाच्या कार्यालयावर मोर्चा काढत तातडीने बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी केली होती. वन विभागाने या परिसरात बिबट्याचा शोध घेण्यासाठी अत्याधुनिक साधनांसह पंधरा पिंजरे उभारले. आठ दिवसांपूर्वी दोन बिबट पकडण्यात आले होते. महालक्ष्मी नगर मळे परिसरात पिंपळगाव खांब आणि जय भवानी नगर मळे परिसरात पिंपळगाव खांब या ठिकाणी यापूर्वी बिबट्या जेरबंद करण्यात आले होते. मात्र अजूनही अनेक बिबटे या भागात फिरत असल्याची भीती ग्रामस्थ व माजी नगरसेवक केशव पोरजे, जगदीश पवार यांनी व्यक्त केली होती. दरम्यान मंगळवारी सकाळी बिबट्या पिंजऱ्यात अडकलेल्या निदर्शनास आल्यानंतर ग्रामस्थांनी तात्काळ वन विभागाशी संपर्क साधला. पकडलेल्या बिबट्याला सुरक्षितरित्या म्हसरूळ येथे हलविण्यात आले. या भागात अजून किती बिबटे आहेत आणि हल्लेखोर बिबट्या हाच का याबाबत अद्याप प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, नाशिक रोड.